नमस्कार मित्रांनो, अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनल वरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून मी आजचा व्हिडिओ आहे की आई म्हणजे काय असते. तर मित्रांनो, ज्याला कोणाला आई नाही त्याला आईचं दुःख विचारा. तर ह्या व्हिडिओतून जाणून घ्या आई म्हणजे काय असते. आपल्याला लपलेला चेहरा न पाहणारी, नऊ महिने पोटात ठेवणारी ती म्हणजे आपली आई असते. आपल्या नऊ महिन्याच्या वेदना सोसून शेवटी जन्म देते ती म्हणजे आपली आई असते. दोन पायाच्या गुडघ्यावरती रांगायला शिकवणारी ती म्हणजे आपली आई असते. ही अख्खी दुनिया दाखवून बोट धरून चालायला शिकवणारी ती म्हणजे आपली आई असते. आपण लहानपणी चड्डीत शी केल्याच्या नंतर न जेवत्या ताटावरून उठून आपली शी धुणारी ती म्हणजे आपली आई असते. आपण गावाला चालल्यानंतर ना आईला पैसे मागितल्यानंतर ना चार पैसे आगाऊ देणारी ती म्हणजे आपली आई असते. ही दुनिया अख्खी आपल्याला नावं ठेवणारी आणि अख्ख्या दुनियेला ओरडून सांगणारी माझंच लेकरू चांगलं आहे ती म्हणजे आपली आई असते. तर मित्रांनो, जर कोणाला आई नसेल तर त्या माणसाला आईचं दुःख विचारा. जर कोणाला वडील नसेल तर त्याला वडिलाचं दुःख विचारा. तर मित्रांनो, ही दुनिया आई विना आपल्याला भिकारी आहे. सगळं काही पैशाने घेता येतं पण आई वडिलांचं प्रेम, आई आईचा जन्म कधीच घेता येत नाही. सगळ्या गोष्टी प्रेमाने घेऊ शकतो पण आईचं प्रेम नाही घेऊ शकत. तर मित्रांनो, मला ह्या व्हिडिओतून एवढंच सांगायचं आहे की विचारा, ज्याला बाप नाही त्याला बापाचं दुःख विचारा, ज्याला आजी नाही त्याला आजीचं दुःख विचारा, ज्याला आजोबा नाही त्याला आजोबाचं दुःख विचारा, ज्याला बहीण नाही त्याला बहिणीचं दुःख विचारा, ज्याला भाऊ नाही त्याला भावाचं दुःख विचारा. तर हे सगळे नाते जोडण्यासाठी लागते ते म्हणजे फक्त आई. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, तर आलाच आहे तिथपर्यंत तर चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.